माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वांनी स्वस्त आणि मस्त राहा. मी आले आहे रत्नागिरीमधील पावस येथे श्री स्वामी स्वरूपानंदांच्या निवासस्थानी. तर हे आहे स्वामींचे निवासस्थान. इथे आतमध्ये एंट्री केल्यावरती सुंदर अशी फुलांची झाडं आणि हिरवळ पाहून मन खूपच प्रसन्न झाले. इथे पाय धुण्यासाठी सोय केलेली आहे आणि माझे चप्पलसुद्धा इथेच काढून मी पुढे गेले. तर आता मी इथून जात आहे स्वामींच्या निवासस्थानाकडे. एंट्रन्सलाच तुम्ही पाहू शकता की सर्वात मोठा असा हॉल आहे इथे आणि बसण्याची सुविधासुद्धा आहे. आणि पुढे समोरच गेल्यावरती दर्शन होतं स्वामी स्वरूपानंदांचं. स्वामी समर्थांचा फोटो लावलेला आहे आणि छान अशी सजावटसुद्धा केलेली आहे. पुढे मी जात आहे आता स्वामींची आरामखोली पाहायला आणि त्यांचे दर्शन घ्यायला. तर ही आहे स्वामींची आरामखोली. खूपच छान असे दर्शन मिळाले. स्वामी स्वरूपानंदांचं दर्शन घेऊन बाहेर आल्यावरती मी परत तिथल्या गार्डनमध्ये गेले, कारण तिथली फुलांची झाडं, तिथली हिरवळ आणि ती सजावट पाहून खूपच फ्रेश वाटत होतं. इथे हे घरटे पण तुम्ही पाहू शकता. खूपच सुंदर असा बगीचा त्यांनी इथे तयार केलेला आहे. आता मी तुम्हाला अजून एक ठिकाण दाखवते, तर चला. इथे आहेत कमळं, जी सर्वांना पाहायला खूपच आवडतात. इथून पुढे गेल्यावरती छान असं पाहायला मिळालं तो म्हणजे गुरांचा गोठा. तर चला मी तुम्हाला दाखवते.
तर आता इथले माझे दर्शन घेऊन झालेले आहे आणि आता दुपारची वेळ झालेली आहे. तर मी आता जाणार आहे हॉटेलमध्ये जेवायला. हे आहे हॉटेल मथुरा. हे आहे माझ्या मामाचे हॉटेल, जे त्यांनी आता नवीनच सुरू केले आहे आणि ते स्वामींच्या निवासस्थानाच्या जवळच आहे. इथे तुम्हाला व्हेज आणि नॉनव्हेज असे दोन्ही प्रकारचे जेवण मिळेल. स्पेशल म्हणजे तुम्हाला इथे फिशचे सर्व प्रकार खायला मिळतील आणि इथले जेवण खूपच सुंदर आहे. जर तुम्ही ह्या साईडला आलात तर नक्की या हॉटेलला भेट द्या, तुम्हाला खूपच आवडेल. आणि हॉटेलमध्ये तुम्ही लोकांची गर्दीसुद्धा पाहू शकता. आजचा हा माझा स्वामी स्वरूपानंदांच्या निवासस्थानाचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया आता माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.